आज या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपल्याला नेहमी अपेक्षा असते की महाराजांनी यावं, आपल्याबरोबर बसावं, गप्पा करावं, आपण सगळे कुटुंबातली माणसं आहोत. पण चला, आज योगायोगानं आज ते सद्भाग्य लाभलं. आज महाराज घरचा कार्यक्रम म्हणून लवकर आले आणि आपल्या सर्वांनाच त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करण्याचा आनंद मिळाला. ते आज माऊली या हॉटेलचे उद्घाटक हरिभक्तीपरायण समाज प्रबोधनकार श्रद्धेय इंदोरीकर महाराज, माजी आमदार आणि आपल्या सर्वांचे युवा कार्यकर्ते वैभवराव भाऊ पिचड, कॉम्रेड कारभारी पाटील उगले, मी सर्वांची क्षमा मागून सर्वच आपण उपस्थित बंधू भगिनी, नवलेवाडीच्या ह्या शिवारामध्ये असं कधी वाटलं नव्हतं की हा शिवार शेतात पिकं बहरतील, पण <laughs> हॉटेल ह्या भागामध्ये इतके पावला पावलावर पावला पावलावर हॉटेल होतील असं भाकीत कुणी केलं असतंच नवलेवाडीच्या चावडीवर बसून, आता आम्ही ते नम्रपणे नाकारलं असतं. पण आज ही वस्तुस्थिती आहे, बदलता काळ आहे. कोरोनानं काही नेलं काही दिलं, पण कोरोनामध्ये आपला प्रत्येक शेतकरी समाज जागा झाला आणि त्याला वाटायला लागलं की नाही, माझ्याकडे आता रस्त्याच्या कडेला शेती आहे, मी काहीतरी करील. आणि शेतीच्या बरोबरीनं पूरक व्यवसाय असल्याशिवाय आता जगणं पण मुश्किल आहे. त्यातून Sangamner तर राजूरपर्यंत हा सगळाच कोलार घोटी रोड हे एक मार्केट होऊन गेला. ही चांगली गोष्ट आहे. आपल्या दृष्टीनं काही बदल होतोय तो आपण स्वीकारायला पाहिजे, असा हा बदल आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज माऊली हॉटेलचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. या भागात तिथं बसल्या बसल्या मला सहज भाऊ आठवलं ते असं की आम्ही नवलेवाडीकर, माळीझापकर आणि गुरवझाप आम्ही कधीतरी एक वाघ मारलाय असं मला आठवतंय, म्हणजे वाचून आठवतंय. बिबट्या नाही, पण बिबट्या नाही, वाघ, <laughs> ज्याच्यावर तुम्ही तुम्ही जास्त हक्क सांगतायत शिवसेनेवाले, <laughs> तर तो महाराज तो या इथे इथे मारला गेलेला आहे. इथं विहीर आहे, इथं तो मारला गेला. जिथे बसलोय आपण ते एक इतिहासाची ओळख म्हणून मी मुद्दाम सांगितलं. इथून झेप घेऊन तो त्या बाजूला गेला आणि इथे तो मारला गेला. असं एक ऐतिहासिक संदर्भ मुद्दाम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. दहा पंधरा दिवसापूर्वी वर्तमानपत्रात एक स्तंभ होता आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की वर्क फ्रॉम होम यानं लाईफ जीवनशैली बदलली.
जे जे म्हणून काही वर्क फ्रॉम होम करायला लागले त्यांच्या घरी स्वयंपाक फार क्वचित होतो, कारण तितका वेळ ते कामाला देत असतात, महिला पण वेळ देते आणि तिला ते काम करून परत स्वयंपाक करायचा, परत सगळं गृहिणी म्हणून काम करायचं, तर ती एक फॅशन बदलून गेली असं त्यामध्ये आलेलं होतं. ती वस्तुस्थिती आहे की त्यांना तितका वेळ हा वर्क फ्रॉम होमला दिला तर बाहेरून जेवण आणायला परवडत आहे, बाहेरचं जेवण आणायला परवडते, हे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं
निदर्शनास आणून दिले. आणि कितीतरी अशा काम करणाऱ्या महिला
ह्या बाहेरनं जेवण मागवतात आणि आलेल्या जेवणामध्ये आपलं कुटुंब कामातनं वेळ काढून निवांतपणे घरी जेवण करतं. ही एक नवी आज आलेली जीवनशैली आहे. त्यामुळे हे हॉटेल त्याच्याबरोबर आपण आता केवळ फक्त असं म्हणता येत नाही की तो एक शौक आहे, ती आता एक जीवनाची म्हणून एक गरज निर्माण झालेली आहे. ती सगळी गरज आपण किती पण काही पण म्हणत गेलो, एकेकाळी म्हणायचं की मोटरसायकल, आज पाहतोय आपण की तिच्याशिवाय आपलं चालत नाही, मोबाईल त्याच्याशिवाय आपलं भागत नाही. तशी ही एक जीवनशैली बदलत्या जीवनशैलीमध्ये आता हॉटेल असणं ही जणू काही आपली एक गरज निर्माण झालेली आहे. त्यानुसार ही हॉटेलकडं एक सकारात्मक अर्थानं आपण सर्वांनी पाहावं. आणि देशमुख परिवार, आरोटे परिवार, नवले परिवार यांनी हे हॉटेल इथे पूर्ण शंभर टक्के शाकाहारी हॉटेल असं हॉटेल इथे सुरू करतायत. आम्ही काही ठिकाणी असं पाहिलं की जरा माणसाच्या मनावर परिणाम करण्याच्यासाठी शाकाहारी असं म्हणण्याच्या ऐवजी मोठं बोर्ड लावायचं की इथं मांसाहारी जेवण मिळणार नाही, तेव्हा ते माणसाला अधिक प्रभावशाली पद्धतीनं समजतं की हे फक्त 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 आणि फक्त शाकाहारी हॉटेल आहे. म्हणून जेव्हा आम्ही हे बोर्ड करायला लागलो तेव्हा सात्विक आहार वगैरे वगैरे आम्ही ते शब्द मुद्दाम त्याच्यामध्ये टाकले की सात्विक आहार म्हणजे तरी काय, सात्विक विचार जेव्हा असेल तेव्हा सात्विक आहार आवश्यक असतो. आणि आता सर्वांनाच पटायला लागलंय की सदोदितपणे नॉनव्हेज खाणं योग्य नाही. हे आता पटतंय आपल्याला की जीवन आहार कसा असावा, सात्विक असावा, या सगळ्या दृष्टीनं या हॉटेलची वेगळी वैशिष्ट्य आहे. चालक जसा असेल, मालक जसा असेल तसं त्यांच्याकडनं सेवा मिळते. असं व्यापारात पण म्हटलं जातं, असं आपल्या जीवनात पण म्हटलं जातं. आता इथं जे काही चालक आहेत, देशमुख परिवार आहे, माऊली आरोटे परिवार आहे, नवले परिवार आहे, आमचा जरा थोडासा बाजूला ठेवू थोडा वेळ, पण विनयशीलतेच्या बाबतीत ह्या दोघांच्या बद्दल तर काही शंका कोणाला असण्याचं काही कारण नाहीये. आणि नम्रतापूर्वक विनयशीलपणे सेवा देण्याचं काम ही सगळी मंडळी करणार आहे. नवल्यांच्या सह आपण विश्वास ठेवावा, आम्ही सगळं काम करणार आहोत. आता मी नवलेवाडीत जर गेलो आणि ग्रामसभेत म्हटलं की कुणी पण उभं राहून सांगा, मी त्याला नोकरी द्यायला तयार आहे, भाऊ एक पण हात वरती होत नाही. हे नवलेवाडीकर सगळे व्यवसायात आले, व्यापारात आले, सगळा व्यापार सगळा व्यवसाय त्यांनी आपल्याच मराठीत बोलायचं तर आवतून टाकलाय सगळा.
अशा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये या आमच्या सगळ्या शेतीबाडीमध्ये व्यापाराचं एक नवपर्व सुरू झाल्याचं आपण बघतोय आणि याचं स्वागत करावंच लागेल आपल्याला. याला कोणत्याही प्रकारचा दुसरा पर्याय आज आपल्याकडं नाही. आपण त्या मार्गानं गेलो पाहिजे, बदलती जीवनशैली स्वीकारली पाहिजे, बदलत्या जीवनशैलीत आहार पण तो त्याप्रमाणे स्वीकारला पाहिजे, गरजा पण त्याप्रमाणे आपण स्वीकारल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे हॉटेल चालवलं जाईल. देशमुख साहेब, माऊली आणि सुधाकर नवले तिघे पण आमच्याकडे बसले होते. बराच वेळ आम्ही त्याबाबतची चर्चा आम्ही सर्वांनी केलेली आहे आणि हॉटेल चालवण्याच्या बद्दलचं कसं कसं बाळगावं यावर सुद्धा आमची चर्चा झाली. नम्रतापूर्वक विनयशीलपणे सेवा मिळेल, सात्विक आहार मिळेल आणि आपलं समाधान होईल. माणूस जेव्हा आनंदानं जातो ना घरी, तेव्हा तो दुसऱ्यांदा त्या हॉटेलमध्ये परत येतो. अगदी तत्वत यानंतर सुद्धा इथून एकदा जेवण करून गेलेला माणूस परत जेवायला येईल, परत परत जेवायला येईल. अशा प्रकारची सेवा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी होईल याची एक हमी मी या तीनही कुटुंबाच्या वतीनं आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीच्या बद्दल स्वागतही करतो, आभारही व्यक्त करतो आणि माऊली हॉटेलला आपण घरचं घरात जेवण करतोय अशा प्रकारच्या सात्विक आहाराचा आनंद आपण घ्यावा ही विनंती करून थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.